शिरपूर शहरातील महाराजा कॉम्प्लेक्समधील एका दुकानात चोरी केल्याच्या संशयावरून 4 महिला पोलिसांच्या ताब्यात. शिरपूर शहरातील महाराजा कॉम्प्लेक्समधील एका कपड्याच्या दुकानात चोरी केल्याच्या संशयावरून 4 महिलांना 17 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजच्या सुमारास नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात चारही महिलांविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार 17 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजच्या सुमारास महाराजा कॉम्प्लेक्समधील एका नामांकित कपड्याच्या दुकानात सदर चारही महिलांनी प्रवेश केला. दरम्यान काही वेळाने ते माघारी फिरत दुकानाबाहेर पडले. मात्र दुकानातील कर्मचाऱ्यांना दुकानात कपड्यांची चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यावरून सदर महिलांनी चोरी केल्याचा संशय व्यक्त करीत नागरिकांनी त्यांना रस्त्यात गुजराती कॉम्प्लेक्सजवळ अडवून ठेवत शिरपूर शहर पोलिसांना सदर घटनेची माहिती दिली. मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चारही महिलांना ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणले. दरम्यान त्यांची शहर पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात आली असून सदर महिलांवर शहर पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे.